नमस्कार रसिक श्रोते हो, कविता आठवणीतील या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे कविवर्य विंदा करंदीकर यांची आयुष्याला द्यावे उत्तर ही प्रेरणादायी कविता. जीवनातील आव्हानांना धैर्याने सामोरे कसे जायचं त्याचा संदेश ही कविता देते. ही कविता महाराष्ट्र बोर्डाच्या पाठ्यपुस्तकातही समाविष्ट करण्यात आलेली आहे. चला तर ऐकूया. आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानाचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडतानाही चैन करावी सपनांची. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना. हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना. हसू असावे ओठांवरती, काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, आता ये बेहतर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला कविता आठवणीतील या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.